समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष सचिन कुऱ्हाडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे नेते प्रदीप आप्पा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय पलूस येथे पार पडला. सचिन कुऱ्हाडे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे वंचित बहुजन आघाडीला पलूस तालुक्यात मोठा धक्का बसला आहे. कुऱ्हाडे यांनी प्रदीप आप्पा कदम यांच्या कार्यशैलीवर विश्वास व्यक्त करत आगामी काळात पलूस कडेगाव मतदारसंघाच्या विकासासाठी आपण राष्ट्रवादीसोबत काम करणार असल्याची ग्वाही दिली आहे. या प्रवेश सोहळ्याला महेश भैया हजारे, रुपेश चौगुले, प्रसाद चौगुले, अंकुश घस्ते, अक्षय वारे, तुषार सूर्यवंशी, विवेक बिराजदार, नंदकुमार गायकवाड, विजय गायकवाड, अजय गायकवाड, दौलत पाटील, सुदर्शन हजारे यांच्यासह अंकलखोप येथील मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या प्रहार दिव्यांग संघटनेचे नेते ब्रह्मनाथ बनसोडे यांचा प्रदीप आप्पा कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रदीप आप्पा कदम यांनी राष्ट्रवादी अंकलखोप कार्यालयाच्या वतीने लवकरच भव्य दिव्यांग मेळावा आयोजित केला जाईल असे त्यांनी सांगितले. दिव्यांग बांधवांच्या समस्या आणि त्यांच्या योजनांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा मेळावा महत्त्वाचा ठरणार आहे. प्रदीप आप्पा कदम यांनी प्रवेश करणाऱ्या सर्व नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे पक्षात स्वागत केले व त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.